कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार प्रकरणाला आता आठ दिवस पूर्ण झालेत. ही हत्या हत्या नसून आत्महत्या असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे का? घडलेल्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर का आला नाही? घडलेल्या घटनेच्या क्राईम सीनला सील का केलं गेलं नाही? असे एक ना अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. साहजिकच हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण यात कोणत्या तरी मोठ्या राजकारण्याचा हात असू शकतो. कोलकाता येथे घडलेल्या या घटनेमागे काहीतरी भयंकर घडतंय ही गोष्ट आता सर्वसामान्यांच्या लक्षात आलीच आहे. एका डॉक्टर महिलेचा बलात्कार होतो, नंतर तिची अमानुष हत्या करण्यात येते. हे सगळं ज्या राज्यात घडतं त्या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर एक महिलाच बसली आहे. ती महिला म्हणजे ममता बॅनर्जी. जेव्हा ममता बॅनर्जी यांना मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी विचारण्यात येते तेव्हा त्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांच्या हातात दहा लाख रुपये आर्थिक मदत म्हणून ठेवले जातात. ती मुलगी परत येणार नाही असे निर्लज्ज आणि संतापजनक विधान ममता बॅनर्जी करतात. त्या तरुणीच्या मृत्यूचं राजकारण केलं जातं आणि या सगळ्याला देशाच्या सर्वोच्च सदनात प्रतिनिधित्व करणाऱ्या सुप्रिया सुळे समर्थन करतात. यावरून प्रश्न पडतो की खरंच सुप्रिया सुळे आणि ममता बॅनर्जी या लोकांची महिलांबाबतची संवेदनशीलता एवढीच राहिली आहे का? या मुलीच्या आई-वडिलांच्या भावनांची आणि त्या तरुणीच्या जीवाची किंमत हे लोक दहा लाख रुपये लावतात. हे अत्याचारापेक्षा भयानक आहे. एवढंच काय तर इतर डॉक्टरांना बदनाम करण्यासाठी चौदा ऑगस्टच्या रात्री तृणमूल काँग्रेसच्या गुंडांकडून आरजी कर हॉस्पिटलवर हल्ला केला जातो आणि हा हल्ला डॉक्टरांनी केलाय असं चित्र रंगवलं जातं. ही खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. एका महिलेचा बलात्कार होऊन तिची हत्या केली जाते आणि तिथलं स्थानिक सरकार त्या मृत्यूचं राजकारण करून स्वतःचा फायदा करून घेतं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. दोन हजार बारामध्ये सुद्धा देशात होणाऱ्या बलात्कारांच्या घटनांबद्दल ममता बॅनर्जी यांनी एक वक्तव्य केलं होतं की देशातील बलात्कार होत आहे कारण आता स्त्रिया पुरुष एकमेकाशी जास्त बोलायला लागल्यात. आता ममता दिदींच्या या वक्तव्यावरून हे तर नक्कीच लक्षात आलंय की त्यांना बलात्कार करणाऱ्या हैवानांना पाठीशी घालून त्यामध्ये स्त्रिया सुद्धा जबाबदार आहेत हे दाखवून द्यायचं आहे.